S P N news, आवाज नाशिकचा. प्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभेतर्फे अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी महामानवास अभिवादन. सविस्तर वृत्त असे, सातपूर स्वारबाबा नगर येथील त्रिरत्न बुद्ध विहार या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेतर्फे अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. कारण आजच्याच दिवशी म्हणजेच सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले होते. त्या अनुषंगाने अभिवादनपर कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेतर्फे घेण्यात आला. दरम्यान बुद्ध पूजा पाठ करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी अभिवादनपर आपले मनोगत व्यक्त केले.
प्रश्न एकाला टाकला. गाडे अभ्यासक त्यांचं म्हणणं आहे की महापरिनिर्वाण दिन हा बाबासाहेबांसाठी नाही, महापर्याण दिन असं म्हटलं पाहिजे. मी त्यांना एक प्रश्न विचारला की बाबासाहेब कोणत्या ठिकाणी कमी होते म्हणून तुम्ही बुद्धांच्या बरोबरीने त्यांचं स्थान देत नाही. या भारतामध्ये सम्राट अशोक आणि बाबासाहेब आणि सर्वस्व तथागत भगवान बुद्ध या तिन्ही लोकांमध्ये बरोबरी केली तर कोणत्याही ठिकाणी कमतरता आढळते का, हा प्रश्न मी त्यांना विचारला. त्यांना उत्तर देता आलं नाही असं माझं मत आहे. मी सांगितलं बाबासाहेबांनी कोणती गोष्ट कमी ठेवलेली आहे हे दाखवा. ज्या ज्या गोष्टीवर तुम्ही बोट ठेवाल ती ती गोष्ट तथागत भगवान बुद्धांच्या काळापासून तर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनापर्यंत सगळ्या जशाच्या तशा भेटतात. आजही वस्तुस्थिती अशी आहे का मग आम्ही बाबासाहेब मानायचा की नाही, फक्त बुद्ध मानायचा? जर बाबासाहेब या बुद्ध धम्माच्या बाजूला काढून ठेवले तर बुद्ध धम्म किती दिवस टिकेल, या प्रश्नाचंही उत्तर मला बरेच लोक देत नाही. म्हणून पहिले बाबासाहेब वाचणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब वाचला त्यांना त्यांना ते कळतंय की बाबासाहेब तथागत भगवान बुद्धांचा धम्म घेऊन चाललेले होते. काही भंतेजींनी मला प्रश्न विचारले की आम्ही बोधिसत्व बाबासाहेब होते, त्यांना वंदन करायचं का? जर बाबासाहेबांची बरोबरी एखादी व्यक्ती करत आहे, मग ते भंतेजी असो, स्थवीर असो, महास्थवीर असो, अजून कोणीतरी असो, बाबासाहेबांची बरोबरी करू शकतात का? कारण बाबासाहेबांनी त्या काळामध्ये ज्या वेळेला पाठीमागे झाडू होता, तो झाडू काढून टाकला आणि जेव्हा आमच्याकडे पेन म्हणजे काय माहिती नव्हतं, तो पेन बाबासाहेबांनी आम्हाला दिला. बाबासाहेबांनी अशी कोणती गोष्ट कमी कमी केलेली असं या जगामध्ये एखादा सांगणारा माणूस पाहिजे. त्या विद्वानांच्या बरोबर कोणीही बरोबरी करू शकत नाही. आणि मग हे लोक का करतात, त्यांच्यावर टीका करतात, याचा अर्थ काय होतो तर हे बाबासाहेबांपेक्षा मोठे म्हणतात. अनेक लेखक या नाशिकमध्ये परिषदेसाठी आलेले, त्यांच्याकडे सुद्धा मी हा प्रश्न मांडलेला होता. ते म्हणजे पंचांग प्रणाम कशासाठी करायचा? जे तथागत भगवान बुद्धांच्या समोर पंचांग प्रणाम करू नये, बाबासाहेबांच्या पुढे पंचांग प्रणाम करू नये, मात्र त्याचे महत्व या लोकांना माहिती आहे का? स्वतः तथागत भगवान बुद्धांनी जेतवनारामामध्ये ही गोष्ट प्रस्तुत केलेली आम्हाला माहिती आहे आणि तो संदर्भ आजही आपल्याला भेटतात, तरी सुद्धा आम्ही या गोष्टी मानत नाही. चार आहेत, पाच आहेत, हजारो लोकांची संख्या या नाशिकमध्ये आहे, या राजवाड्यामध्ये आहे. हजार लोकांमधून दोन आणि पाच का? कारण आम्हाला बाबासाहेब समजलाच नाही. बाबासाहेब ज्यांना ज्यांना समजला त्या त्या पोटतिडकीने ते मांडण्याचा प्रयत्न करीत असतात की अरे आमचं परिस्थिती सुधारली, या लेकरांची सुद्धा बाबासाहेबांच्या यांची परिस्थिती सुधारवावी, त्यांच्या घरामध्ये धम्म जावा. आज भदंत धम्मरत्नजी या ठिकाणी उपस्थित आहेत. हा त्यागाचा वस्त्र घेऊन ते वस्त्र काढून टाकलं, त्यांच्या काय किंमत राहतात, किंमत उतरून जाते. मात्र तथागत भगवान बुद्धांच्या बाजूला बसणं ही सोपी गोष्ट नाही, कारण सदाचार आणि शिलाचार या गोष्टीशिवाय आम्हाला त्या ठिकाणापर्यंत जाता येत नाही. आम्ही सदाचारी बनवण्यासाठी बाबासाहेबांनी स्वतः the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा ही संस्था दिली, कारण धम्माचरण अत्यंत आवश्यक आहे, शिलाचरण अत्यंत आवश्यक आहे. या गोष्टीला बाबासाहेबांनी धार दिली. आजही आम्ही जिथे जिथे उभा राहिलो त्या त्या ठिकाणी सगळ्या लोकांचं लक्ष आमच्याकडे येतं. त्याला कारण असं आहे की आम्ही शिलवान आहोत. आमच्या भगिनी ताईंनी सांगितलं की कपडे बदलायला पटकन घरी गेले, कारण आम्ही बौद्धिस्ट आहोत हे आम्हाला कळायला सुरुवात झालेली आहे. आणि ती बुद्धिस्ट व्यक्ती घर संसार अबाधित राखू शकते, चांगल्या पद्धतीने करू शकते, ही वस्तुस्थिती महिलांना बाबासाहेबांनी ते दिलं. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल संसदेमध्ये मांडलं, मात्र त्या ठिकाणी काही बाया या हिंदू दृष्टी ठेवणाऱ्या यांनी बाबासाहेबांना विरोध केला की नाही, आम्हाला ते नाही पाहिजे, चातुर्वर्ण्य चालू आहे तोच पाहिजे. म्हणजे ही गोष्ट आज कळायला लागली, जरांगेने ती मांडली आणि जरांगे म्हणतायत की आम्ही आता या रस्त्याने, मात्र तिथे दोन तुकडे या राजकारण्यांनी पाडले. जसं आपल्यामध्ये राजकारण आहे, मी या गोष्टीला बाबासाहेबांचा उद्धृत करतो. माझे स्वतःचे शब्द कधीही वापरणार नाही. बाबासाहेब स्वतः म्हणतात की तुमचा उद्धार करावायचा असेल तर तुम्हाला तथागत भगवान बुद्धांच्या धम्माशिवाय पर्याय नाही. बाबासाहेबांनी स्वतः माझंच आहे, हे भगवान बुद्धांचं नाही असं कुठे म्हटलेलं आहे का? मग महापरिनिर्वाणाला जात असताना तथागत भगवान बुद्ध जसे महापरिनिर्वाणाला गेले तशा पद्धतीने बाबासाहेब गेले.
ही सहा डिसेंबरची खूप दिवसाच्या आधी मी ही गोष्ट वाचलेली आहे. धुळे जिल्ह्यातील ही गोष्ट आहे. तर नाव आठवत नाही, परंतु गोष्ट आठवते, ती लक्षात आहे की सहा डिसेंबरला जेव्हा बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं तर मुंबईला जायचं होतं. पती पत्नी दोघं होते, नवरा बायको, नवीन लग्न झालं होतं, सुरुवातीलाच मुलगा झाला होता त्या मै महिलेला. आणि बाबासाहेबांचा निरोप लागला. तिचे मिस्टर म्हणतात की मी बाबासाहेबांच्या इकडे जाऊन येतो सहा डिसेंबरला, तर तुझा आपलं बाळ छोटं आहे, तू काही येऊ नको, तू घरी थांब. आणि तिचे मिस्टर पहिल्या गाडीने निघून जाते सहा डिसेंबरला चैत्यभूमीला. पण त्या बाईला वाटतं की ती पण बाबासाहेबांचीच लेक होती, म्हणजे बाबासाहेबांची पुण्याई म्हणून तिने बाबासाहेबांचं त्यावेळेस गीतं वाचलेले आणि बाबासाहेबांना खूप मानत होती, धम्मकार्य करत होती. तिला असं वाटलं की मला हे बाबासाहेबांचा चेहरा आणि कधी बघायला मिळतील, म्हणून तिने लहान बाळाला घरीच झोपून ठेवलं पाळण्यात, दुसऱ्याच्या स्वाधीन केलं आणि ती ओली बाळांतीन ती तीन चार दिवसाची ती मुंबईला दुसऱ्या गाडीने मुंबईला निघाली. आणि घरी तिच्या पतीने तिला वॉर्निंग दिली होती का यायचं नाही. आणि तिथं गेल्यानंतर दोघांची भेट झाली. त्यांनी सांगितलं की मी तुला बोलले होते का आपला बाळ छोटा आहे, तू यायचं नाही, कशाला आली. ती त्यावेळेस म्हणाली सर्व लोकांच्या समोर की हे जे बाबासाहेब आहेत तर हे बाबासाहेब मला कधी पाहायला मिळाले असते, मला आजचं मूल नसलं तरी उद्या दुसरं मूल होईल, परंतु बाबासाहेबांचा चेहरा आणि बाबासाहेब मला कधी बघायला मिळाले नसते. असे ते बाबासाहेब आहेत की प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर शहारे येतात, काटे येतात. आजचा दिवस बघा, प्रत्येक माणसाला असं उदास वाटतं. हा कार्यक्रम दीड तास लेट सुरू झालेला आहे, कारण आजचा दिवसच तसा आहे की बाबासाहेबांचं आजच्या दिवशी महापरिनिर्वाण झालं. आपण एखादा कार्यक्रम घेतो, खूप उत्साही याच्याने घेतो, परंतु आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस असल्यामुळे आपण आरामात कार्यक्रम घेतो. म्हणजे थोडक्यात उशीर तर झाला, पण आपण या संकल्पना आनंदात नसते आपली, कारण जे बाबासाहेबांनी कार्य केलं ते आपण केलं नाही आणि आपण त्यांच्या मार्गावर चालून आता पुढे करणार आहोत. महिलांना माझी एकच विनंती आहे का इथं येऊन घरी जाऊन परत साड्या बदलून आल्या. बघा, काही महिला मुलांना टाकून.
संस्थेच्या वायुवेगाने चाललेल्या कार्यास पंचांग प्रणाम करतो. उपस्थित भिक्खूसंघ व त्यांच्या कार्याला मी पंचांग प्रणाम करतो.
या संस्थेचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रबोधजी पाटील साहेब, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आयुष्यमान बच्छाव गुरुजी, त्याचबरोबर नाशिक जिल्हा अध्यक्ष सन्माननीय संजय भरत गुरुजी. जो दिवस आहे महापरिनिर्वाण दिन, संपूर्ण जगाला चटका लावून जाणारी ही घटना ही त्या काळी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली कुठल्याही प्रकारचं प्रसारमाध्यम उपलब्ध नसताना, जसं आज आपल्याकडे प्रसारमाध्यम आहेत, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, फो टेलिफोन सगळी व्यवस्था आहे, या सगळ्या व्यवस्थेतून जरी आपण विचार केला त्या काळी अशा प्रकारची संपर्क व्यवस्था नसतानाही अख्ख्या मुंबईचा चक्काजाम करणारी ही घटना बाबासाहेबांच्या अंत्यविधीसाठी संपूर्ण मुंबईमध्ये माणसाला चालायला सुद्धा जागा नसेल इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जमलेली होती. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसारख्या थोर महामानवाचं जे कार्य आहे, या कार्यामुळे उपेक्षित पडलेला अनेक वर्षापासूनचा, अनेक पिढ्यानपिढ्या उपेक्षित पडलेला हा समाज केवळ एका धम्मचक्र प्रवर्तनाच्या निमित्ताने बाबासाहेबांनी समाज जनसमूहामध्ये प्रवाहामध्ये आणला आणि आपल्या सर्वांना न्याय मिळवून दिला. या भारताची राज्यघटना मिळवून समता प्रस्थापित केली. या महामानवाला या ठिकाणी मी माझ्या वतीने कोटी कोटी अभिवादन करतो. मला सांगितलं आपल्याला दिनदर्शिकेची माहिती देण्यासाठी.
या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी के के बच्छाव गुरुजी, शैलेश अडांगळे, P D Khare Guruji, Y D Lokhande Guruji, Sanjay Bharit Guruji, Shivaji Kale, Gunwant Wagh, Sandesh Pagare, Nitin More, Uttam Gaikwad यांसह बौद्ध उपासक, उपासिका आणि भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.